महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने जारी केलेल्या आदेशानुसार अकोल्याच्या जिल्हाधिकारीपदी वर्षा मीना यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विद्यमान जिल्हाधिकारी अजित कुमार यांची बदली झाल्याने ही नियुक्ती करण्यात आली असून मात्र त्यांच्या बदलीचे ठिकाण अद्याप स्पष्ट झालेले नाही. वर्षा मीना यांनी दोन हजार अठरामध्ये यू पी एस सीद्वारे भारतीय प्रशासकीय सेवेतील यश संपादन केले. महाराष्ट्र कॅडर मिळाल्यानंतर त्यांनी सुरुवातीला नाशिक येथे सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून काम पाहिले. त्यानंतर प्रकल्प अधिकारी, I T D P अशा जबाबदाऱ्यांवर त्यांनी काम केले. अलीकडेच त्या जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत होत्या. आज त्यांनी अकोला जिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाची पाहणी केली. यावेळी त्यांनी कार्यालयातील स्वच्छतेवर विशेष भर दिला. प्रतिनिधी नौशाद पटेल.
दोन मुद्दे वेगळे विषय ना, कॅन्टीन आणि साफसफाईचं काय देणं घेणं?
अ, करून देतो. हां. म्हणजे कॅन्टीनचा रेंट नाही घेत आणि असं अ, हे केलेलं आहे.
नाही, कॅन्टीनचा आपण रेंट घेत नाही. यूज करण्याच्या मोबदल्यामध्ये.
बघू आम्ही कॅन्टीनच्या विचार.
हा.
निरोप द्या तुम्ही. एक हे नवीन बनवलं?
हा, नवीन बनवलेली आहे.
अ, तिकडे पण होती अगोदर होती या नवीन इथे?
अ, जर हां, अ, तिकडे होती मॅम, तीच आपण इकडे शिफ्ट केली.
हां, ओके.
येस.
मला दाखवायचं. डेप्टी collector कुठे? डेप्टी collector ला सांगा मला याला बघायचं कसं ते दाखवायची.
Yes sir. नाही मॅम, तो अ, करतो किती पोस्ट झाडू मारणारा आणि हे करतो, तर तो हे करत असतो.
यस एस और आपल्या ऑफिसमध्ये झाडू मारण्यासाठी फक्त एक एक माणूस, एकच एक, वो गवर्नमेंट वाला है.
हां. ए एकच माणूस आहे मॅम, स्वीपर स्वीपर जो आहे तो एकच आहे मॅम. हो, तो गव्हर्नमेंटवाला आहे मॅम.
और अ, ये टॉयलेट
अ, ते जवळपास एक आठ ते दहा लोक आहेत मॅम, म्हणजे सरकारी.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
गायडन्स.